कठोर शिस्त आणि स्पष्ट वक्ता अधिकारी म्हणून प्रसिद्धी मिळवली. काम स्वच्छ आणि अतिशय प्रामाणिकपणे केलं, त्यामुळे जनमानसात मान सन्मानही मिळवला. पण नेमकं असं काय घडलं की Latur महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला. स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून घेऊन त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. आता त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. ते मरणाच्या उंबऱ्यात आहेत. Latur च्या मनपा आयुक्तांनी स्वतःवर का झाडली असावी गोळी? शासकीय निवासस्थानी रात्री अकरा वाजता नेमकं काय घडलं जाणून घेऊया. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. बाबासाहेब मनोहरे रात्री नेहमीप्रमाणे कुटुंबियांसोबत आनंदीपणे जेवले, मनसोक्त गप्पा मारल्या. त्यानंतर ते खोलीत गेले आणि त्यांनी रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडून घेतली. गोळीचा अनपेक्षित आवाज ऐकून त्यांचे कुटुंबीय हादरले आणि धावतच खोलीत गेले. बाबासाहेब रक्ताच्या थारोळ्यात बघून कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना वाऱ्याच्या वेगाने रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु बाबासाहेब मनोहरे यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती येथील डॉक्टरांनी दिली. सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक doctor हनुमंत किणीकर माहिती देताना बोलले
रात्री साडे साधारणतः साडे अकरा वाजता ते आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सेल्फ इन्फ्लिक्टेड गनशॉट इंजुरी होऊन ॲडमिट झाले. आल्यानंतर त्यांच्या उजव्या साईडच्या कवटीमधनं ॲक्टिव्ह ब्लिडिंग होती आणि डाव्या साईडच्या पण जी एक्झिट वुंड आहे तिथूनही रक्तस्राव होत होता. आल्यानंतर आम्ही लगेचच त्यांना एंडोट्रॅकियल ट्यूब टाकून इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवर घेतलं. स्टॅबिलाईज झाल्यानंतर सी टी स्कॅन केल्यानंतर असं दिसून आलं की उजव्या साईडच्या कवटीमधून गोळी डाव्या साईडच्या कवटीतून थ्रू अँड थ्रू ब्रेनच्या थ्रू पास झालेली दिसली आणि कवटीचा हाड फ्रॅक्चर होऊन ब्रेनच्या मध्ये कवटीच्या हाडाचे काही तुकडे दिसून आले. तर त्याच्यावरती आम आम्ही सर्व स्टॅबिलाईज झाल्यानंतर आज पहाटे शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पूर्ण हाडाचे तुकडे आपण काढले. त्यांच्या ब्रेनच्या वरचं जे आवरण असते ते टिअर झालं होतं, ते रिपेअर केलं आणि डिकॉम्प्रेशन क्रॅनोटॉमी करून व्हेंटिलेटरवरती अतिदक्षता विभागामध्ये आम्ही पेशंट शिफ्ट केले. आता ते आमच्या ह्या ट्रीटमेंटला चांगला रिस्पॉन्स देत आहेत आणि हळूहळू त्यांची रिकव्हरी होत आहे. तर तरीसुद्धा आम्ही चोवीस तास अठ्ठेचाळीस तास त्यांच्यावर एकदम क्लोज ऑब्झर्वेशनमध्ये आम्ही त्यांना I C यूमध्ये वॉच करत आहोत. नवीन काही लक्षणं आले त्या त्यानुसार आम्ही त्याच्यावर उपचार करून त्यांचा प्रतिसाद बघणार आहोत.
की बाबासाहेब मनोहरे यांनी डोक्याची गोळी झाडून घेतली ती उजव्या बाजूने आरपार निघाली असून त्या गोळीने बाबासाहेब यांच्या कवटीचे तुकडे तुकडे झाले आहेत आणि गोळी डोक्यातून बाहेर निघून गेली. बाबासाहेब यांच्या मेंदूच्या काही भागालाही मोठी इजा पोहोचली असल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तुटलेल्या कवटीचे काही तुकडे बाबासाहेब मनोहरे यांच्या मेंदूत पसरले आहेत. यासाठी डॉक्टर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करणार होते. ही शस्त्रक्रिया कशी पार पडली पण याबद्दल कोणतीही माहिती अजून समोर आलेली नाही.
डॉक्टरांकडून बाबासाहेब मनोहरे यांचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आता मनोहरे यांनी असा टोकाचा निर्णय का घेतला असावा याबाबत अद्याप जरी कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नसली तरी ते अनेक दिवसांपासून ताणतणावात असल्याची माहिती समोर येत आहे. एक सरळ आणि प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचा कारभार लोकभावनेचा विचार करून निर्णय घेण्याचा आहे. त्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांना आणि कुटुंबियांना हा निर्णय अनपेक्षित आहे. गेल्या काही दिवसांपासून मनोहरे तणावात असल्याचं बोललं जातंय. मात्र या तणावामागील कारणं अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून त्यांच्या कुटुंबियांची आणि सहकाऱ्यांची चौकशी सुरू आहे. प्रश्न आता हा उरतो की एका मोठ्या महापालिकेच्या आयुक्तांना आत्महत्या का करावीशी वाटली असावी? कुटुंबासोबत जेवण केलं, मनसोक्त गप्पागोष्टी केल्या आणि अचानक स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडली, हे नेमकं काय सुचवतं? त्यांना तणाव होता तर कुणापाशी मन मोकळेपणाने बोलावं का वाटलं नाही? मित्रांनो, एकटेपणा खऱ्या अर्थाने तणावाचं कारण ठरतं. आयुष्यात एक तरी असा मित्र असू द्या ज्यामुळे आत्महत्येसारखा विचारच मनात येणार नाही. स्पष्ट आणि थेट बोलता येईल असा, पण आत्महत्या किंवा तसा प्रयत्न करू नका. जगा आणि जगू द्या एवढंच सुचवून आपली रजा घेते. पाहत रहा इब्लिस.